हा साहेब, फोन केलेला?
कोण वैशाली?
वैशाली, वैशाली.
तर जेव्हा मा- मागे घेण्यासाठी पक्षाचा आदेश आहे.
कोणाला?
तुम्हाला वैशाली
साहेब, मी कसं माघार घेणार आता?
तो आदेश आहे तो सांगतोय. काय गोष्टी आदेशावर मॅडम ऐकावं लागतात आपल्याला.
पण साहेब, एका घरात तुम्ही तिथे दोन तिकीट्स देताय आणि आज आता मला सांगताय की पक्षाचा आदेश आहे माघार घेण्यासाठी.
आपल्याला-
कसं मी घेऊ माघार?
अहो, जेव्हा एखाद्या गोष्टीवर काहीतरी वरून आदेश येतात तेव्हा ते मॅडम करावं लागतं आपल्याला. आता काय सांगू तुम्हाला?
म्हणजे म्हणजे आता माझा पण बळी देतायत आता.
आता याच्याविषयी मी तर सध्या काहीच बोलू शकत नाही. जो आदेश आहे तो इम्प्लिमेंट करण्याचा मी प्रयत्न करतोय. बावीस ब ना आपलं?
मी किरणशी बोलते एकदा.
हा, बोला बोला. बावीस बस ना?
हो.
बोलून बोलून द्या की बघू आपण मागे पुढे काय.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.